भारत माता की, भारत माता की, भारत माता की. यासोबत आजच्या या पुण्यस्मरण सोहळ्यात आपले प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्राचे लोकप्रिय सन्माननीय मुख्यमंत्री
संपूर्ण देशभरामध्ये स्वतः प्रेरणेने प्रचंड मोठे तरुणांचं जाळं उभं केलं आणि अनेक युवक त्यांच्या प्रेरणेने आज भारतीय जनता पक्षामध्ये काम करत आहेत. ते आपल्या सर्वांचे आवडते नेते सन्माननीय कैलासजी विजयवर्गीयजी, ज्यांचा सन्मान आपण या ठिकाणी पहिला पुरस्कार
तू मागे उभा राहा रे थोडा मित्रा.
ते खास करून
ज्युपिटर. त्याला ना थोडं मागे उभा राहा.
लोकबिरादरी चळवळीचं काम ज्यांनी 1973 पासून केलं आणि हेमलकसा या छोट्याशा जागेवरती एक नंदनवन फुलवलं आणि फार मोठा सेवेचा वारसा आपल्या वडिलांकडून जो मिळाला होता तो वारसा अत्यंत अविरतपणे चालू ठेवला ते सन्माननीय प्रकाशजी आमटे साहेब, त्याच्यासोबत आलेल्या
मागे उभा राहा ना.
त्यांच्या प्रेमाने दाजी साहेबांचे आयुष्य उजळून निघाले. पद मिळाले तरी तो अभिमान कधी दाखवला नाही. सेवा, त्याग, प्रामाणिकपणातच खरी ताकद आहे यावर विश्वास ठेवला त्यांनी. आज पहिल्या पुण्यस्मरणीय आठवणींनी हे डोळे पाणवले. त्यांचे कार्य, त्यांचे मार्ग पुढे चालण्याची प्रेरणा देऊन गेले. दाजी साहेब. या पुरस्कारामागील उद्देश लक्षात घेता सामाजिक कार्यात पद्मश्री डॉक्टर प्रकाश बाबा आमटे यांचे कार्य गौरवास्पद असल्याने त्यांच्या कार्याचा गौरव, जनसेवेचा त्यागमय भावनेचा सन्मान करण्यासाठी व सामाजिक बांधिलकी जोपासत जनसेवेच्या कार्यात नवीन पिढीला प्रेरणा मिळावी यासाठी माननीय पद्मश्री प्रकाशजी आमटे यांना लोकनेते दाजीसाहेब रोहिदास पाटील जनसेवा पुरस्कार देण्यात आलेला आहे. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं अभिनंदन.
तो आता पुढे अधिक सक्षमपणे त्यांनी तो समाजकारणाचा वसा पुढे राजकारणातून आणून ही आशा व्यक्त करतो. आणि ज्या कामासाठी आम्हाला पुरस्कार दिला तो थोडंसं माहिती सांगतो तुम्हाला. आधी उशीर झाला आहे कार्यक्रमाला. तर बाबा आमटे सगळ्यांना माहीतच आहे. बाबा नंतर धुळ्यातूनही पास झाले होते, इथे वकील ठाण्यातून झाले होते. पण त्यांचं मुख्य काम होतं अनाथ कुष्ठरोग्यांसाठी सुरुवात करून तिथे समाजातले सगळे दिव्यांग एकत्र आणून त्यांच्यासाठी जे पुनर्वसनाचं केंद्र त्यांनी, ज्या कुष्ठरोग्यांना भीक मागण्याच्या पर्याय नव्हता त्यांच्यातला स्वाभिमान जागृत केला, अशा बाबांचे आम्ही दोघं सुपुत्र होतो, विकास आमटे आणि प्रकाश आमटे. त्या काळामध्ये असता जीवन खडतर होतं बाबांचं, कुष्ठरोग्यांबद्दल गैरसमज होते लोकांच्या मनामध्ये, लोक पळून जायचे. पण हळूहळू बाबांच्या कामाची व्याप्ती पसरत गेली आणि ती जगापर्यंत गेली. आणि हे सगळं करत असताना आमचं शिक्षण चालू होतं. वरोऱ्यासारख्या छोट्या गावामध्ये पुढे काय करायचं याचं काही आमच्या मनात भविष्याबद्दल काही विचार.
सफल हुआ क्योंकि इंद्र भगवान खुद साक्षात यहाँ पर है। मैं पहली बार जब मुख्यमंत्री जी से मिला था, मैं भी मेयर था इंदौर का, आप भी मेयर हो, 2003 में। ये भी नागपुर में बहुत अच्छा काम कर रहे थे, मैंने भी इंदौर में शुरुआत की थी। हम दोनों ने अपने एक्सपीरियंस शेयर किए। उस समय देवेंद्र भाऊ का वजन लगभग 1.25 क्विंटल होगा और आज, गलत बोल रहा हूँ देवेंद्र भाऊ, और आज उनका वजन कम होता गया और राजनीतिक वजन बढ़ता गया। शरीर का वजन कम होना और राजनीतिक वजन का बढ़ना, इसके पीछे बहुत तपस्या लगती है मित्रों। ऐसे तपस्वी मुख्यमंत्री जी का एक बार फिर से स्वागत करता हूँ।
दाजी साहेबांना, त्यांच्या स्मृतींना वंदन करण्याकरता या ठिकाणी मी आलो आहे. आणि मला खरं म्हणजे त्यांच्यासोबत विधानसभेमध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्यांचं नेतृत्व आणि त्यांचं व्यक्तित्व हे दोन्हीही मी जवळून बघू शकलो. आणि खऱ्या अर्थानं एकीकडे संपूर्ण व्यवस्थेची माहिती, चांगलं ज्ञान असताना देखील अतिशय विनम्र स्वभाव हे दाजी साहेबांचं वैशिष्ट्य होतं. सर्वांशी अतिशय विनयशीलतेने ते वागायचे आणि कितीही अटीतटीची परिस्थिती आली, विधानमंडळात किती संघर्षाची वेळ आली, तरीही शांतपणे त्या ठिकाणी तो मुद्दा हाताळण्याचं कसब हे त्यांच्याकडे होतं. आम्ही विरोधी पक्षात काम करायचो, त्यामुळे साहजिक सत्तारूढ पक्षावर तुटून पडण्याचं काम आम्ही करायचो. पण जेव्हा दाजींचा विषय असायचा त्यावेळी अशा सगळ्या प्रश्नांना शांतपणे उत्तर द्यायचं आणि समर्पक उत्तर द्यायचं. अनेक वेळा असं होतं की विरोधकांना उत्तर देण्याच्या ऐवजी कधी कधी मंत्री त्यांना अपमानित कसं करता येईल किंवा त्यांना खाली कसं दाखवता येईल अशा प्रकारचा प्रयत्न देखील करताना आपल्याला पाहायला मिळतात. पण दाजी अशा प्रकारच्या मंत्र्यांपैकी होते की ते शांतपणे मुद्दा समजून आणि समोरच्याचंही समाधान होईल अशा प्रकारचं उत्तर द्यायचे. आणि म्हणूनच विधानसभेमध्ये त्यांचं जे कार्य होतं, त्यांची जी भाषणं होती, त्यांची उत्तर देण्याची शैली होती किंवा त्यांच्याकडे काम करून घेण्याकरता जर कोणी गेला तर त्यालाही जी वागणूक त्यांच्याकडनं मिळायची ती अतिशय सौजन्याची असायची. म्हणूनच महाराष्ट्राच्या विधानसभेत त्या काळामध्ये जे काही मंत्री किंवा नेते हे सर्वसमावेशक मानले जायचे, त्याच्यापैकी एक दाजीसाहेब होते. आणि म्हणूनच मला असं वाटतं की त्यांचं संपूर्ण जीवन आपण एका चित्रफितीच्या माध्यमातून पाहिलं. अण्णांपासून संघर्ष हा त्यांनी उभा केला. आणि आता कुणाल बाबांनी सांगितलं खरं आहे की 2014ला माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी आपलं सरकार आलं त्यानंतर मात्र ही जी स्वप्न दाजीसाहेबांनी बघितली होती या स्वप्नांना पंख आम्ही दिले, त्याला वेग आम्ही दिला, त्याला निधी आपण उपलब्ध करून दिला. आपले या ठिकाणी खरं म्हणजे जयकुमार रावलजी असतील किंवा डॉक्टर सुभाष भामरेजी असतील, या सगळ्यांनी खूप मेहनत त्याच्या पाठीमागे केली. कुणाल बाबा देखील आमदार म्हणून त्याचा पाठपुरावा करायचे. आणि मला असं वाटतं की आज ही सगळी स्वप्न निश्चितपणे पूर्ण होताना दिसत आहे. आणि विशेषतः सुलवाडे जामफळ सारखा प्रकल्प की ज्या प्रकल्पाकरता डॉक्टर सुभाष भामरे, जयकुमार भाऊ, आम्ही सगळे या ठिकाणी प्रधानमंत्र्यांना भेटलो. आज त्या प्रकल्पाने या धुळे तालुक्याचा तर संपूर्ण कायापालट हा पुढच्या काळामध्ये होणार आहे. आणि म्हणून मला हे सांगताना आनंद वाटतो की जी स्वप्न दाजी साहेबांनी बघितली, ज्या गोष्टींकरता दाजी साहेबांनी संघर्ष केला, त्या गोष्टींना हातभार लावून पूर्ण करण्याकरता आज आम्ही प्रयत्न करू शकलो आणि त्या सगळ्या गोष्टी आज आपल्याला टप्प्यात दिसत आहेत. मनमाड इंदोर रेल्वेचा विषय असेल, 18,000 कोटी रुपये मोदीजींनी त्याकरता दिले आहेत. आणि मी पुन्हा एकदा सांगतो की हे 6 राष्ट्रीय महामार्ग, ही मनमाड इंदोर रेल्वे आणि आपला नरडाणा एक असं डेडली कॉम्बिनेशन कुणाल बाबा तुमच्या काळात आहे की तुम्ही चिंता करू नका. तुम्ही जे स्वप्न या ठिकाणी बघितलेलं आहे ते स्वप्न देखील आपण पूर्ण करू. मला या गोष्टीचा मनापासून आनंद आहे की दाजी साहेबांसारखाच स्वभाव आणि त्यांच्यासारखीच कार्यपद्धती ही कुणाल बाबांनी देखील या ठिकाणी स्वीकारली. आणि म्हणूनच आज त्यांनी राजकारणाच्या पलीकडे जाऊन मोठ्या प्रमाणात सर्वांचे संबंध तयार केले. वेगवेगळ्या प्रकारे विकास करण्याकरता काय करता येईल याची संकल्पना त्यांच्या डोक्यामध्ये असते. ते एक दृष्टी असलेले राजकारणी आहे. केवळ राजकारणाकरता राजकारण करणारे कुणाल बाबा नाहीत, तर त्यांना विकासाची एक दृष्टी आहे. आणि म्हणूनच मला आनंद आहे की त्यांच्यासारखा एक नेता हा आता आमच्यासोबत मुख्यधारेमध्ये आलेला आहे. ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे बाबा, दाजी साहेबांनी पाहिलेली जी स्वप्न आहे आता ती पूर्ण करण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे आणि तुम्हाला साथ देण्याची जबाबदारी आमच्यावर आहे. ती सगळी आपण पूर्ण करू हा विश्वास आज या निमित्ताने मला निश्चितपणे द्यायचा आहे. अक्कलपाडासारखा प्रकल्प आहे, तो 100% भरला पाहिजे. याकरता लँड ॲक्विजिशन करायचं आहे, त्याला आपण ऑलरेडी मान्यता दिलेली आहे. त्याच्याकरता जे पैसे लागतील ते आपण देऊ आणि 100% क्षमतेने त्या ठिकाणी तो चालेल हा प्रयत्न आपण करू. मागच्या काळामध्ये तिथनं थेट पाईपलाईननी धुळ्याकरता जे काही पाणी आपल्याला द्यायचं होतं त्याचंही काम आपण त्या ठिकाणी केलं. आणि मला विश्वास आहे, आता कालच माननीय प्रधानमंत्री महोदयांना मी भेटलो महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये आम्हाला डिफेन्स कॉरिडॉर तयार करायचा आहे, रक्षा कॉरिडॉर तयार करायचा आहे, कारण डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग हे सर्वाधिक रोजगार देणारं अशा प्रकारचं क्षेत्र झालेलं आहे.
अ, चंदू.
आणि त्यांना 3 कॉरिडॉर मी मागितलेले आहेत. त्यातला एक कॉरिडॉर हा नाशिक आणि धुळे, हे मला सांगताना आनंद वाटतो की नाशिक आणि धुळ्याचा कॉरिडॉर हा मी त्या ठिकाणी रक्षा कॉरिडॉर म्हणून तयार करू इच्छितो, जेणेकरून आपल्या धुळ्यातल्या तरुणाईच्या हाताला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काम मिळेल. मला एक गोष्ट अजून सांगायची आहे की अलीकडच्या काळामध्ये आपल्या नंदुरबारमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात भाई इन्व्हेस्टमेंट यायला लागली.
तुम्ही करत नाही शूटिंग? तुमचं कोणी आलंय का?
गेल्या 4 आमच्या इन्व्हेस्टमेंट MOU ची सिरीज जर आपण पाहिली तर या चारही सिरीजमध्ये नंदुरबारमध्ये आता इन्व्हेस्टमेंट आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात 15-20 हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आता नंदुरबारमध्ये येते आहे. त्यामुळे धुळे असेल, नंदुरबार असेल, नाशिक असेल, तिकडे अहिल्यानगर असेल किंवा जळगाव असेल, जो उत्तर महाराष्ट्राचा भाग आहे, आता हा भाग शेती तर इथली महत्वाची आहेच, पण शेतीसोबत औद्योगिक महत्व देखील या भागाला येण्याकरता एक मोठा प्रयत्न आपण सुरू केला आहे आणि त्याला अतिशय सकारात्मक अशा प्रकारचा प्रतिसाद हा मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो आहे. आज एका गोष्टीचा अजून मला आनंद आहे की लोकनेते दाजी साहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणारा पहिला जनसेवा पुरस्कार हा या ठिकाणी ज्यांनी खऱ्या अर्थानं परिवर्तनीय, ट्रान्सफॉर्मेशनल अशा प्रकारचं कार्य केलं आहे त्या डॉक्टर प्रकाश आमटेंना या ठिकाणी आपण दिला.
कागद लागत नाही बरं बोलताना. फडणवीस.
मगाशी कैलासजींनी उल्लेख केला की या ठिकाणी आदरणीय बाबा आमटेंनी ज्या प्रकारे कुष्ठरोग्यांची सेवा केली आणि त्यातनं आनंदवनचा प्रकल्प हा उभा राहिला आणि त्यातलं एक खूप मोठं काम हे केवळ कुष्ठरोग्यांकरता नाही तर आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासाकरता हे त्यातनं उभं राहिलं.